akole तालुक्यातील कोतुळ ग्रामीण रुग्णालय अंतर्गत राष्ट्रीय किशोर स्वास्थ्य कार्यक्रम कोतुळ येथील संत कोंडाजीबाबा महाविद्यालयात पार पडला. कोतुळ ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर अशोक कौटकर यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी अवयवदान जीवन संजीवनी कार्यक्रम 3 ऑगस्ट ते 15 ऑगस्ट अवयवदान पंधरवडा म्हणून घोषित करण्यात आला आहे. यावेळी अंतर्गत वैद्यकीय समुपदेशक दिगंबर मस्के यांनी विद्यार्थ्यांना अवयवदानाचं महत्त्व पटवून देत त्यांना अवयवदान करण्याविषयी शपथ दिली. तसेच मैत्री किमिक अंतर्गत पोषण आहार, मानसिक आरोग्य, लैंगिक प्रजनन आरोग्य, असंसर्गजन्य आजार, शारीरिक वाढ आणि विकास या संदर्भातही मार्गदर्शन करण्यात आले. यावेळी ICTCचे समुपदेशक पठारे सर आणि अंकिता बोऱ्हाडे मॅडम उपस्थित होत्या. यावेळी पठारे सर यांनी HIV AIDS बद्दल असलेले समज गैरसमज याबाबत विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले.
मी प्राध्यापक मच्छिंद्र देशमुख, महाविद्यालयात मराठी विभाग प्रमुख म्हणून काम करतो. या महाविद्यालयात राष्ट्रीय सेवा योजना रेड रिबन क्लब पुणे विद्यापीठाच्या माध्यमातून आज युवा दिनाच्या निमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. प्रामुख्यानं देशाच्या आरोग्यासाठी सजग राहावं या दृष्टिकोनातून विद्यार्थ्यांच्यामध्ये जनजागृती व्हावी आणि त्याचबरोबर या महाविद्यालयात विद्यार्थ्यांना अवयवदान केल्यानंतर आपल्या पुढच्या पिढ्यांपर्यंत तो विचार ठेवावा, सातत्यानं त्यांना सजग करावं आणि त्यातून दुसऱ्याही माणसांचे प्राण वाचतील असा एक संदेश या ठिकाणी मस्के सरांच्या माध्यमातून देण्यात आला. त्याचबरोबर जागतिक आपत्ती ठरलेला HIV जो आजार आहे त्याबाबत तरुणांच्यामध्ये जागरूकता व्हावी या दृष्टिकोनातनं या ठिकाणी डॉक्टर संदीप पठारे यांनी मार्गदर्शन केलं. त्याचबरोबर आमच्या बोराडे मॅडम यांनी देखील या ठिकाणी विद्यार्थिनींच्यामध्ये या कार्यक्रमाच्या बाबतीत सजगता निर्माण केली, त्यांनी विचार मांडले. याबद्दल आमच्या महाविद्यालयाच्या वतीनं आरोग्य विभाग, कोतुळ ग्रामीण रुग्णालय आणि पुणे विद्यापीठाचं आमचं राष्ट्रीय सेवा योजना युनिट यांनी हा कार्यक्रम राबवला. अत्यंत स्तुत्य आणि उल्लेखनीय होता.
आज या ठिकाणी सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ अंतर्गत akole तालुका एज्युकेशन सोसायटीचे संत कोंडाजीबाबा कला वाणिज्य महाविद्यालय कोतुळ व राष्ट्रीय सेवा योजना विभाग तसेच ग्रामीण रुग्णालय कोतुळ व रेड रिबन क्लब संत कोंडाजीबाबा कला वाणिज्य महाविद्यालय कोतुळ आयोजित या ठिकाणी आज आपण आंतरराष्ट्रीय युवा दिन साजरा करत आहोत. युवकांच्या समस्या काय आहेत, युवकांसाठी कोणकोणते कार्यक्रम आयोजित केले पाहिजे किंवा युवक हा कसा असला पाहिजे या संदर्भात आज आपल्याला या ठिकाणी मार्गदर्शन करण्यासाठी ग्रामीण रुग्णालय कोतुळ येथील समुपदेशक माननीय श्री दिगंबर म्हस्के, त्याचबरोबर दुसरे समुपदेशक श्री संजय पठारे आणि बोराडे मॅडम यांनी या ठिकाणी येऊन विद्यार्थ्यांशी संवाद साधलेला आहे. विद्यार्थी आणि विद्यार्थिनी आज शिक्षण घेताना नको त्या गोष्टींच्या आहारी जाताना आपल्याला दिसून येतात. विशेष करून मोबाईलचे दुष्परिणाम असेल, नको त्या रील्स असेल किंवा अन्य काही गैरप्रकार असेल, हे आज आपल्याला अनेक महाविद्यालय असेल किंवा परिसरामध्ये, समाजामध्ये आपल्याला बघायला मिळतात. असो, आज आपण या ठिकाणी आंतरराष्ट्रीय युवा दिनाच्या निमित्ताने उपस्थित राहून विद्यार्थ्यांना आपण मार्गदर्शन केलं, त्याबद्दल मी आपले महाविद्यालयाच्या वतीने आभार मानतो. धन्यवाद.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता: शाखा नंबर 1, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर 2, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क 7588513133 आणि 02424223324.